उल्हासनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरील गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह पाच जणांना अटक करण्यात आली होती. त्यांना चौदा तारखेपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली होती. बुधवारी या सर्वांना न्यायालयात हजर केले जाणार असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी न्यायालयाच्या परिसरात सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. दोन तारखेला हिलाईन ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कॅबिनमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांच्या परवानाधारक रिव्हॉल्व्हरमधून महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. या प्रकरणी गणपत गायकवाड, हर्षल केने, संदीप सरवणकर, विकी गणोत्रा, रणजित यादव यांना अटक झालेली असून न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आले होते. उद्या चौदा तारखेला या सर्वांना उल्हासनगराच्या न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान पहिल्या वेळी गणपत गायकवाड समर्थकांनी न्यायालयाच्या समोर जोरदार घोषणाबाजी केली होती. आता असा पुन्हा अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी न्यायालयाच्या आवारात पोलिसांनी थेट संचारबंदी लागू केली. दोनशे मीटरपर्यंत कोणालाही न्यायालयाच्या आवारात फिरता येणार नाही. तसेच माध्यम प्रतिनिधींना देखील मज्जाव करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे.